ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील चिपळेजवळील भोकरपाडा येथील इमारत आणि चाळीतील घरावर वीज पडल्याने एका घराचे नुकसान झाले होते. शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य देवेंद्र मढवी यांनी या ठिकाणी आज भेट दिली आणि शेतकरी कामगार पक्षाकडून अमित लबाडे यांना दहा हजार रुपयांची मदत केली. गुरुवारी वीस जून रोजी पनवेल तालुक्यातील भोकरपाडा येथील एका इमारत आणि साई होम चाळीवर दुपारच्या सुमारास वीज कोसळली. या चाळीतील घराचे पत्रे, भिंत, लोखंडी पाईप, फॅन व सिलिंगचे नुकसान झाले होते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात नुकसान झालेल्या अमित लबाडे यांना माजी आमदार बाळाराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, देवेंद्र मढवी यांनी या ठिकाणी भेट देऊन त्यांना शेतकरी कामगार पक्षातर्फे दहा हजार रुपयांची मदत केली. यावेळी दिलीप फुलोरे, संतोष फुलोरे, प्रदीप म्हात्रे, रामचंद्र फुलोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, सुनील म्हात्रे, पंढरीनाथ म्हात्रे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्ष संकटात असलेल्याच्या मागे नेहमी उभा असतो, असे यावेळी सांगण्यात आले.